Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये इतके नवनवीन आणि आकर्षक डिझाईन्स आले आहेत की एखादी नवीन साडी घ्यायची म्हटल्यावर कोणती घ्यावी हे समजत नाही. फक्त मार्केटमध्येच नाही तर अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला रोजच नवनवीन साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्वच वयोगटातील स्त्रियांवर सूट होणारा साडीचा असा नवीन आणि आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या लिनन कॉटन साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साडीवर डिजिटल फ्लोरल प्रिंट आणि थ्रेड एम्ब्रॉयडरी कांता वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच आकर्षक आणि क्लासी दिसत आहेत. या साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊजही हँड कांता वर्क केलेले आहे. या साड्या नेसल्यानंतर रिच, रॉयल आणि क्लासी लुक देतात. जर तुम्हाला सिम्पल, सोफिस्टिकेटेड, आरामदायी, कम्फर्टेबल अशा साड्या हव्या असतील तर लिननची ही क्लासी साडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. लिननच्या साड्या नेहमी श्रीमंत लुक देतात. या साड्यांची किंमत 1400 ते 1500च्या दरम्यान आहे. सिम्पल, सोफिस्टिकेटेड आणि क्लासी लुकची ही साडी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.